राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, सतरा जानेवारी रोजी सकाळी शेतकऱ्याच्या खात्यात पैसे येणार आहे. शेतकरी मित्रांनो, लाखो शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासादायक राज्यभरातील आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस अत्यंत दिलासादायक ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, अनेक दिवसांपासून प्रतीक्षेत असलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकरी मित्रांनो आठवा हप्ता अखेर सतरा जानेवारी रोजी सकाळी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांतील कुटुंबाचे समाधानाचे वातावरण निर्माण झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आठवा हप्ता सतरा जानेवारी रोजी सकाळी जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारकडून आज सतरा जानेवारी रोजी सकाळपासून नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता थेट डीबीटीद्वारा त्याच्या खात्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ लागलेला आहे. शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात सकाळी एस एम एस अलर्ट प्राप्त झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, काही ठिकाणी बँक खाते तपासले जमा झाल्याची खात्री पण झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, उर्वरित लाभार्थ्यांच्या खात्यात टप्प्याटप्प्याने रक्कम जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आठवा हप्ता किती रक्कम मिळणार आहे? शेतकरी मित्रांनो, या हप्त्याअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये इतकी रक्कम थेट खात्यात जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, बरेच यूट्यूबवर म्हणत आहे शेतकरी मित्रांनो, काही न्यूज येत आहे की चार हजार रुपये जमा होणार आहे, तसं नाही शेतकरी मित्रांनो, दोन हजार रुपये जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारकडून पी एम किसान योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम राज्य सरकारकडून नमो शेतकरी योजनेअंतर्गत मिळणारी मदत आहे. शेतकरी मित्रांनो, या दोन्ही योजनेचे एकत्र फायदे शेतकऱ्यांना मिळणार असून शेतकरी मित्रांनो, वर्षाला एकूण बारा हजार रुपये इतकी रक्कम शेतकऱ्यांना दिली जाते. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी लाभ राज्यातील सुमारे नव्वद लाखाहून जास्त शेतकरी मित्रांनो नव्वद लाखाहून जास्त शेतकरी या योजनेचे लाभार्थी आहे. शेतकरी मित्रांनो, आठव्या हप्त्यासाठीही लाखो शेतकऱ्यांना त्या खात्यात पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, पण मात्र शेतकरी मित्रांनो, e-KYC पूर्ण असणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, तसेच बँक खाते लिंक असणे पण आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आपण अपात्र नसल्या नसले पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आपण पात्र असले पाहिजे. शेतकरी मित्रांनो, अशा कारणामुळे काही शेतकऱ्यांचा हप्ता उशीर लागू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यासाठी शेतकरी मित्रांनो, पैसे न आल्यास काय करावे? शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या खात्यात अजूनही पैसे जमा झालेले नसतील तर घाबरू नका. शेतकरी मित्रांनो, तुमचे बँक खाते तपासा, तसेच आधार लिंक आहे की नाही ते तपासा. शेतकरी मित्रांनो, आणि e-KYC पूर्ण आहे की नाही ते एकदा खात्री करून घ्या. शेतकरी मित्रांनो, अधिकृत पार्लरवर जाऊन शेतकरी मित्रांनो बेनिफिट स्टेटसवर तपासून घ्या. शेतकरी मित्रांनो, अनेक वेळा पैसे एक ते दोन दिवस उशीर लागू शकतो शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कारण की पैसे टप्प्याटप्प्याने जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, डीबीटीद्वारा थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत सर्वात मोठा फायदा म्हणजे की शेतकरी मित्रांनो, मध्यस्थी हे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यामुळे भ्रष्टाचाराला आळा बसतो. शेतकरी मित्रांनो, अशा शेतकऱ्यांपर्यंत मदत थेट पोहोचू शकतो शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी प्रक्रिया काय असावी शेतकरी मित्रांनो? आठवा हप्ता जमा झाल्यास अनेक शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलेले आहे शेतकरी मित्रांनो. रब्बी शेतकरी मित्रांनो, खरीप रब्बी खर्चाचा हा पैसा खूप योग्य पडतो शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचे मुद्दे थोडक्यात पाहूया शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, योजना म्हणजे शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आठवा हप्ता तारीख सतरा जानेवारी शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, वेळ म्हणजे सकाळी जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो दहा वाजल्यापासून. रक्कम दोन हजार रुपये शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पैसे डीबीटीद्वारा जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. लाभार्थी लाखो शेतकरी आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहे ते बघूया शेतकरी मित्रांनो आपण. विदर्भातील जिल्हे आहे शेतकरी मित्रांनो, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, तसेच मराठवाड्यातील जिल्ह्यातील शेतकरी मित्रांनो, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, धाराशिव शेतकरी मित्रांनो. तसेच बीड. पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हे आहे शेतकरी मित्रांनो, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगर शेतकरी मित्रांनो. तसेच उत्तर महाराष्ट्रातील जिल्हे आहे शेतकरी मित्रांनो, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव शेतकरी मित्रांनो. तसेच कोकणमधले जिल्हे आहे शेतकरी मित्रांनो, मुंबई शहर, उपमुंबई नगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग शेतकरी मित्रांनो. या जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना आठवा हप्ता सतरा जानेवारी रोजी सकाळी जमा हो झाल्यास शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. आर्थिक संकट असल्याचे शेतकऱ्यांसाठी ही मदत अत्यंत महत्त्वाची ठरणार असून शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील समाधानाचे वातावरण निर्माण झालेले आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा शेतकरी मित्रांनो. अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.